प्रवासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर सूरज आणि डीपी दादा घरात येतात. तर आता इथे निक्की सूरजला सांगते की तू घरातील सर्व कामे जिंकण्याचा प्रयत्न केला आहेस डीपी दादा की निक्की कधीच घरी एकटी खेळू शकत नाही. आता इथे निक्की डीपी दादा आणि अंकिताचे ऐकते. त्यानंतर निक्की अंकिताला सांगते की मी अरबाज आणि अभिजितला असेही सांगितले होते की घरात किमान एक तरी मित्र असला पाहिजे, मग त्यांचे कितीही मित्र असले तरी. लोक तुझ्या विरोधात का येऊ नयेत, तू कोणाला घाबरत नाहीस. तुझा खेळ आता अंकिता या घरात अजिबात उठणार नाहीये म्हणून तू घरात वाद निर्माण करू पाहतेस. आता इथे सूरज निक्कीला म्हणतो अंकिताने आधीच मला ए टीम विरुद्ध उभे करण्याचा प्लॅन बनवला होता. त्यामुळे अंकिता आणि डीपी दादा मला वारंवार टार्गेट करत होते की कधी कधी टीम ए बरोबर खेळता खेळता तू टीम बी बरोबर खेळता खेळणार नाही. प्रथम कधी घरातील सर्व सदस्य वैयक्तिक खेळ खेळण्याचा प्रयत्न करत होते. मग डीपी दादा तू टीम बी मधून बाहेर पडला होतास पण तुझा प्लॅन जास्त काळ टिकला नाही असं वाटतं. आता इथे निक्की ऐकून डीपी दादा नाराज होतात आणि गार्डन एरियात येतात. मग अभिजित निक्कीला म्हणतो की आज करू नको, असं करू नको दिवसाचा कोणताही मुद्दा, कारण आता हे शक्य आहे की आठवड्याच्या मध्यावर बेदखल होईल आणि त्यानंतर सर्व घरातील सदस्य हॉलमध्ये येतील. डीपी दादा निक्कीला म्हणतात की आता तू जान्हवीला तुझी मैत्रीण बनवलं आहेस. पूर्वी जान्हवी नेहमी तुझ्या विरोधात असायची आणि तुझ्या सगळ्या प्रकरणांची सत्यता सर्वांसमोर आणायची. पण आता काय झालं, जान्हवीने गेम खेळला आहे असं वाटतं. इतके दिवस ते खरे नव्हते. आता याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.